हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत स्मरणशक्ती कशी वाढवायची त्याबद्दल. स्मरणशक्ती हा शब्द कोणाला माहीत नाही बरं? आपण त्याला Memory असं सुद्धा म्हणतो. ही स्मरणशक्ती बुद्धिमत्तेचा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि मनाचं सामर्थ्य आहे स्मरणशक्ती म्हणजे, आणि मनाचं एक महत्त्वाचं कार्य आहे स्मरणशक्ती म्हणजे. आपण बघतो की जसं जसं वय वाढत जातं तसं तसं ही स्मरणशक्ती कमी होताना आपल्याला दिसते. उतार वयामध्ये, म्हाताऱ्या लोकांमध्ये, वृद्धांमध्ये स्मरणशक्ती बरीच कमी झाल्याचं आपल्याला जाणवतं. इतकी कमी की या रूममधून त्या रूममध्ये जाईपर्यंत ती गोष्ट विसरतात आणि चाळीसी नंतर, पन्नासी नंतर कधी कधीतरी विस्मरण व्हायला सुरुवात होते. एकदम कोणाचं नाव अचानक आठवतच नाही, अगदी तोंडामध्ये असतं, म्हणतोय आपण अरे माझ्या तोंडामध्ये नाव आहे पण मला आठवतच नाही. अशा गोष्टी हळूहळू सुरू व्हायला लागतात. पण हे सगळं वयानुसार होणं स्वाभाविक आहे. हे जर आधीच व्हायला लागलं पंचवीसाव्या वर्षी, तिसाव्या वर्षी तर चिंतेचं कारण आहे. मग ते होऊ नये म्हणून जर आपण वेळीच व्यवस्थित काळजी घेतली तर हा विस्मरण होण्याचा त्रास म्हणजे स्मरणशक्ती कमी होण्याचा त्रास आपल्याला होणार नाही. मग त्यासाठी काय काय करायला लागेल? आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला खाण्याकडे लक्ष द्यावं लागेल. त्यामध्ये आपल्याला भरपूर भाज्या खाव्या लागतील, व्यवस्थित खाव्या लागतील. म्हणजे आजकाल मुलं भाज्या कमी खातात, तर तसं न करता भाज्या खाण्याची सवय वाढवली पाहिजे. ताज्या ताजी फळं, ताज्या भाज्या या व्यवस्थित घेतल्या पाहिजे. त्यानंतर झोप, व्यवस्थित शांत सहा ते सात तास, आठ तास झोप झालीच पाहिजे. खूप वेळ जागरण करायचं, मग उशिरापर्यंत झोपायचं, ते बिलकुल करायचं नाही. प्रॉपर झोप सहा ते सात तास, आठ तास व्यवस्थित झोप घ्या, निश्चित तुमची स्मरणशक्ती चांगली राहील. त्यानंतर बुद्धीला चालना देणारे गेम्स आपण खेळले पाहिजेत. त्यामध्ये चेस, सुडोकू यांचा समावेश आपण करू शकतो. रोज वाचनाची सवय आपल्याला लावायची आहे. तुम्ही न्यूजपेपर वाचा, छोटे मोठे पुस्तकं वाचा, पण वाचा. तर वाचनाची सवय वाढवायची आहे, त्यामुळे बुद्धीला चालना मिळते आणि स्मरणशक्ती चांगली राहण्यासाठी मदत होते. आणि योगा, मेडिटेशन, प्राणायाम या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. रोज मेडिटेशनची दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, अर्धा तास, जेवढं शक्य होईल तेवढं आपण जर मेडिटेशनची सवय केली तर आपली स्मरणशक्ती निश्चित चांगली राहू शकते.
ड्रायफ्रुट्समध्ये बदामाचा वापर, अक्रोडचा वापर आपण करू शकतो. आणि चहा, ज्यांना खूप चहा प्यायची सवय आहे त्यांनी तसा चहा न पिता ग्रीन टी किंवा कोरा चहा प्यायला हरकत नाही. आणखी काय करता येईल यासाठी? भक्तिगीतं ऐकायचे, सामूहिक प्रार्थना वगैरे आपण म्हणायच्या. आता महिला मंडळ असतात, एका ठिकाणी येऊन भजनं म्हणतात, गाणी म्हणतात, तर तो व्यायाम, ते भक्तिसंगीत ऐकल्यामुळे, म्हटल्यामुळे आपल्या मेंदूचं कार्य चांगलं होतं आणि त्यामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर निश्चितच आपली स्मरणशक्ती ही शाबूत राहणार आहे. त्यासाठी वेगळं काही आपल्याला करावं लागणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी करून बघा आणि आपली स्मरणशक्ती शाबूत ठेवा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.